अमरावतीमध्ये राणा दाम्पत्याच्या वतीनं प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे या कथेमध्ये प्रदीप मिश्रा यांनी बेलपत्र पिंडीवर ठेवल्यावर अभ्यास न करता पास होता येतं बेलपत्रामुळेच कॅन्सर सारखे आजार दुरुस्त झाल्याचा दावा प्रदीप मिश्रा यांनी केला आहे आज आम्ही सगळे इथं जमलेला पुरोगामी लोक प्रदीप मिश्रांच्या संदर्भाने त्यांनी जे प्रदूषण वैचारिक प्रदूषण इथं जिल्ह्यात केलं आहे ते प्रदूषण आता निषेध म्हणून गाडगे महाराजांच्या विचारांना छेद देऊन त्यांनी जे अंधश्रद्धेचे विचार इथं चे मांडले आहेत तर आता निषेध म्हणून आम्ही सगळे पुरोगामी संघटना इथं जमलेलो हो। आहोत आणि आम्ही सगळ्यांनी गाडगे महाराजांच्या समाधी मंडळावर जमून त्यांची माफी मागितली की महारा बाबा आम्ही हे प्रदूषण रोखू शकलो नाही पण पुर्ण पुढच्या काळात जे प्रदूषण झालं आहे वैचारिक कारण की बेलपत्रीच्या सहाय्याने आजार बसवण्याचा दावा त्यांनी केला आहे आणि मुलं शाळेत जरी गेली नाही अभ्यास केला नाही तरी चालेल पण बेलपत्री महादेवावर वहा त्याला सहज लावा हे जे अवैज्ञानिक विचार आहेत त्याचा निषेध आम्ही या संदर्भाने सगळे पुरोगामी चळवीतल्या शंभर दोनशे लोकांनी इथं जमून केलेला आहे आणि सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या आयोजकांचासुद्धा इथं निषेध करतो धन्यवाद अमरावती हे गाडगे बाबा संत तुकडोजी महाराज आणि पंजाबराव देशमुख यांची भूमी म्हणजे एक वैच पुरोगामी विचाराचं एक केंद्राचं स्थान म्हणून अमरावती ओळखले जाते आणि आज या अमरावतीमध्ये गेल्या पाच दिवसांपासून प्रदीप मिश्रांचं प्रवचन चालू आहे प्रवचन व्हावं लोकांना आध्यात्मिक ज्ञान द्यावं याबद्दल अजिबात विरोध नाही परंतु त्या माध्यमातून आमच्या समाजाच्या मुलांचा बुद्ध्यांक कसा कमी करता येईल म्हणजे त्यांनी अभ्यास न करता फक्त बेलाला सहज लावून पिंडीला बेल चिपकवा आणि शाळेमध्ये पास व्हा अशा पद्धतीची तिची विचारसरणी आमच्या पोरांमध्ये निर्माण करायची आणि शाळेपासून अभ्यासापासून त्यांना वंचित ठेवण्याचा हा जो प्रयत्न त्याच्यातून दिसून येतो हा चुकीचा आहे त्यानंतर कॅन्सरसारखे पेशंट बेल पाना सोबत ठेवून झोपल्यानं धतुऱ्याचा वापर केल्यानं पॅरॅलिसिस नोकरी या सगळ्या समस्या जर सुटणार असतील तर मग हे जर खरं असेल हे जर प्रशासनाला मान्य असेल आयोजकांना मान्य असेल प्रतिनिधींना मान्य असेल तर मग कॅन्सर हॉस्पिटल बंद होणार आहेत का मग एवढे कॅन्सर हॉस्पिटल वाढले नसते आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंत लिहितात की संत बिमारी बसू बसविती तर मग बुवाचे का प्राण जाती जगी कोणीच न मरती ऐसे व्हावे म्हणून महाराजांनी विनंती केलेली आहे राष्ट्रसंतांनी की चमत्काराच्या भरी भरून झाली अनेकाची धूळधानी म्हणून मित्र यापुढे संत चमत्कार कोणी वरून हो नका सज्जन हो आता या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे गाडगेबाबातून ज्या गटारीतून गाडगेबाबांनी आम्हाला बाहेर काढून ठेवलं त्याच गटारीत पुन्हा आम्हाला टाकण्याचा हा सगळा एक प्रकार आहे आणि हे वैचारिक घाण पसरवणे आधी प्रवचन वगैरे जे व्हायचे गावागावमध्ये प्रेमाचं गुन्हागुंद्याचं एकोप्याचं वातावरण निर्माण होऊन भक्तीचं धार्मिकतेचं वातावरण गावामध्ये निर्माण व्हायचं परंतु आता त्याच्यामध्ये राजकारणी लोकांनी त्याचा वापर करणं जेव्हापासून चालू केला तेव्हापासून एक वैचारिक प्रदूषण पसरायला लागलं आणि हे बुरसटलेले विचार ऐकण्यासाठी लोकं ज्या मोठ्या संख्येने चालले त्यांनाही मी विनंती करतो तुम्ही एक विचार करा गाडगेबाबांनी आम्हाला गाडगेबाबांचे तिथं बॅनर लावले तुकडोजीबाबांचे बॅनर लावले माझी एकच विनंती आहे प्रदीप मिश्रांना किंवा आयोजकांना गाडगेबाबांची जर एवढेच गाडगेबाबांविषयी विचार जिवाळा असेल तर प्रदीप मिश्रांच्या प्रवचनामध्ये एक तास गाडगेबाबाचं कीर्तन ऐकू द्या ना लोकांना म्हणजे लगेच काय फरक आहे तो लक्षात येईल हे एक विज्ञानवादी दृष्टिकोन आहे हा विचाराचा आता विचार झाला पाहिजे भारतीय संविधान सांगते एकावन्नावं कलम इट इज अ फंडामेंटल ड्युटी ऑफ एव्हरी इंडियन सिटीजन टू प्रमोट सायंटिफिक टेम्परामेंट त्याचाही विचार झाला नाही या महाराष्ट्रामध्ये जादूटोना विरोधी कायदा झालेला आहे दाभोळकरांचा प्राण गेला अनेकांनी त्याच्यासाठी हालपेष्टा सहन केल्या तेव्हा कुठं जादूटोनाविरोधी कायदा झाला आणि तो कायदा काय सांगतो त्याचाही विचार करत नाही यांनी त्या कायद्याचं सपसेल राजरोजपणे उल्लंघन केलेलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी त्याच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही सर्वसामान्य माणूस ज्यावेळेला कायदे तोडतो त्यावेळेला त्याच्यावरती कायद कारवाई केल्या जाते मग या ठिकाणी कारवाई होणार आहे का नाही हे कायद्याचं उल्लंघन आहे ना आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे सर्व समविचारी चळवळी येऊन अत्यंत शांततेने प्रेमाने आम्ही ते निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनावरती काय के विचार केला जाईल हे भविष्यात पाहण्यासारखं असेल धन्यवाद